ठरलं तर मग या मालिकेच्या एक ऑगस्टच्या भागामध्ये सायली आता प्रियाच्या तावडीतून प्रतिमाला सोडवते आणि सगळ्यांच्या सोबत डायनिंग टेबलवरती जेवणासाठी आणते. प्रतिमा सायलीसोबत तिकडे येते आणि सगळ्यांच्या सोबत जेवायला बसते, पण प्रतिमा जेवायला काही तयार नसते. सायली पाहते आणि जेवा ना प्रतिमा त्या असं म्हणते, पण प्रतिमा काही अन्नाच्या घासाला हात लावायला तयारच नसते. मग मात्र सायली आता प्रेमाने एक घास घेते आणि प्रतिमाच्या समोर धरते. मग प्रतिमा छानपैकी हसून सायलीकडून घास खाऊन घेते. प्रतिमाने खाल्ल्यावरती मग रविराज, पूर्णाजी आणि घरातले सगळे आनंदाने खातात. आता प्रतिमा सायलीला थांबवते आणि स्वतःच्याच हाताने खायला लागते. फक्त सायलीकडेच प्रेमाने बघत असते, फक्त सायलीचंच ऐकत असते आणि हे सगळं बघून इकडे आता प्रियाची नुसती चिडचिड चिडचिड होत असते आणि प्रिया आता रागारागाने पाहत असते. पण रविराज, पूर्णाजी हे सगळे मात्र सायलीचं हे प्रेम पाहून अगदी भारावून गेलेले असतात. तोपर्यंत इकडे आता नागराजचं फोनवरचं बोलणं इकडे महिपत आणि साक्षीने ऐकलेलं असतं आणि आता त्यांना संशय येतो की आपल्या तिजोरीतून जे दागिने गेलेत ते बहुतेक या नागराजने चोरलेले आहेत. आणि त्यावेळेला आता महिपत म्हणतो, म्हणजे जे दागिने आम्हाला the less, ज्या दागिन्यांची पोलीस कंप्लेंट झाली तेच दागिने पुन्हा सापडले, ते कसं काय? घरामध्ये दागिने सापडले कसे? काय नागराज शेठ, काय गोंधळ आहे हा? म्हणजे आम्हाला दिलेले दागिने परत तुम्ही घेऊन जाऊन तुमच्या तिजोरीत ठेवलेत ना, आमच्यासोबत डबल गेम करताय का? आता नागराज गडबडतो, कुठून माती काढली आणि फोनवरती इन्स्पेक्टर सोबत हे सगळं बोललो असं त्याला वाटतं. पण लगेचच बाजू सावरत नागराज म्हणतो, काय बोलताय तुम्ही महिपत शेठ? साक्षी म्हणते, म्हणजे म्हणजे आमच्या इथले दागिने नेऊन तुम्ही परत घरात ठेवलेत, आमच्या घरातले? यावरती नागराज म्हणतो, वेड लागले का तुम्हाला? तुला दागिने आणून दिले होते ना मी, मी त्या इन्स्पेक्टरला खोटं बोललो, माझी मान वाचवायला मला मनाला येईल ते सगळं बोललो. तुम्हाला कळतंय का नागराज शेठ, उगाच तुम्ही माझ्यावरती संशय घेतात, काहीही कारण नसताना त्या प्रतिमाला जिवंत ठेवलीत आणि ते सगळं खापर फोडायला हे करताय काय तुम्ही, म्हणजे माझ्याशीच डबल गेम करताय असं म्हणत नागराज चिडतो. आता महिपतवरती ओरडतो, जेणेकरून त्याला या सगळ्यामध्ये आता आपली बाजू सेफ करता येईल. तोपर्यंत साक्षी म्हणते, जाऊ दे, सोडून द्या सगळं, आपसात भांडण्यात काय अर्थ आहे का? उगाचच काहीतरी आपसात भांडून तुम्ही हे करू नका. आत्ता सध्या संकट आलेलं आहे, या संकटाला तोंड देण्यासाठी आपल्याला एकत्र राहायला पाहिजे आणि त्यासाठी ही भांडणं करू नका. यावर नागराज म्हणतो, मी करतोय का? मी याला खूप मोठ्या ह्याने सगळं आणून देतो दागिने वगैरे आणि हा माझ्यावरती संशय घेतो, मग मी काय बोलणार? असं म्हणत नागराज आता आपली बाजू सांगतो आणि चोर चोर तो चोरवर शिरजोर असं करत तो आता बरोबर महिपतीला आणि साक्षीला वटणीवर आणतो. सध्या महिपती आणि साक्षी प्रतिमा परत आल्याच्या टेन्शनमध्ये असल्यामुळे नागराजच्या बोलण्याकडे इतकं लक्ष देत नाहीत आणि दागिन्यांच्या चोरीचं पुन्हा एकदा विसरून जातात.
तोपर्यंत इकडे आता पूर्णाजी प्रतिमाकडे पाहत असते आणि त्यावेळेला ती सांगते की सायली, प्रतिमाची रूम तयार आहे ना? सायली म्हणते हो, प्रतिमा आत्यांची रूम तयार आहे. अश्विन म्हणतो चल काका, रविराज काका, तू आज माझ्या खोलीत झोप, आपण ना माझ्या खोलीमध्ये खूप खूप गप्पा मारूया. यावरती आता सायली सांगते हो सगळ्यांनीच झोपा, मी प्रतिमा आत्यांची खोली तयार केले आणि त्यांना सुद्धा त्यांच्या खोलीमध्ये मी नेऊन ठेवते. यावरती कल्पना म्हणते पण सायली अगं प्रतिमा एकटी कशी झोपेल, म्हणजे कसं आहे हे घर तिला नवीन आहे, आधीच ती कोणाला ओळखत नाहीये, आधीच ती बावचळले आणि याच्यामधून तू तिला एकटीला ठेवलंस तर? सायली म्हणते नाही आई, प्रतिमा त्या एकट्या काही त्यांच्या रूममध्ये राहणार नाहीयेत, मी ना मी त्यांच्या रूममध्ये त्यांच्यासोबत थांबणार आहे. यावरती पूर्णाजी म्हणते मग तर टेन्शनच गेलं, तू जर का तिच्या रूममध्ये राहणार असशील तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये, आमचं सगळ्यांचं टेन्शन गेलेलं आहे. असं म्हणत पूर्णाजी आता मात्र इकडे सायली झोपणार आहे म्हणून खूप खुश होते आणि आता त्याच वेळेला सायली झोपणार म्हणून अस्वस्थ झालेली प्रिया तिकडे येते आणि प्रिया आता कांगावा करायला लागते. प्रिया म्हणते आई माझी आहे ना, मग माझ्या आईच्या रूममध्ये मीच झोपणार, ही का झोपणार, असं म्हणत प्रिया नेहमीप्रमाणे कांगावा करते आणि आता त्याच वेळेला चल आई आपण दोघी जणी झोपूया, चल आपण दोघी जणी झोपूया असं म्हणत तिचा हात धरते आणि तिला घेऊन रूममध्ये खेचत जायला लागते. त्यावरती मग मात्र आता प्रतिमा तिच्या हातातून आपला हात सोडवण्याचा प्रयत्न करते, पण प्रिया कुठली ऐकायला, प्रिया मात्र तिचा हात खेचत खेचत तिला घरी नेण्याचा प्रयत्न करते. त्यावरती आता प्रतिमा तिच्या हाताला झटका देते, झटका देऊन ती आता सायलीच्या जवळ येते, सायलीच्या जवळ येते आणि सायलीला बिलगून बसते. त्यावरती पूर्णाजी म्हणते काळजी करू नकोस प्रतिमा, हे बघ तू फक्त आणि फक्त सायली सोबतच झोप, सायली जा बरं तू हिला घेऊन वरती जा, असं म्हणत पूर्णाजी प्रियाला बगल देत आता इकडे सायलीला प्रतिमाला वरती न्यायला सांगते. मग प्रतिमाला घेऊन आता इकडे सायली वरती जाते. सगळेजण आपापल्या रूममध्ये झोपायला जातात. सगळ्यात मोठं दुःख होतं ते म्हणजे अर्जुनला, म्हणजे आज मला रूममध्ये एकटंच झोपावं लागणार. चला अर्जुन सुभेदार, आज काही पर्याय नाहीये तुमच्याकडे एकटं झोपण्याशिवाय, असं म्हणत अर्जुन स्वतःवरती चिडफिड करत आपल्या रूममध्ये झोपायला जातो. तोपर्यंत इकडे आता नागराज निघून गेलेला असतो आणि साक्षी महिपतीला विचारत असते, अण्णा खरं खरं सांगा, म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही खरंच प्रतिमाला मारलं होतं की थापा मारताय, मला काही कळत नाहीये. म्हणजे तुम्ही नेहमीप्रमाणे थापा मारून त्या नागराजला फसवू शकाल पण मला नाही. काय झालंय मला कळलंच पाहिजे. थापा मारल्यात की खरंच प्रतिमाला संपवलं?
यावरती महिपत सांगत असतो, हे बघ अगं मी खोटं का बोलीन, या या हाताने प्रतिमाला जाळलंय मी. अपघात झाला तेव्हा मी त्या ठिकाणी गेलो होतो. जेव्हा मी त्या ठिकाणी गेलो तेव्हा तो रविराज आणि ती पोरग ती पोरगी गायब होती, दोघंही गायब होते, फक्त ही खुरडत खुरडत पुढे चालली होती. ती पुढे चालली होती तेव्हा तेव्हाच मी तिला जाळली आणि त्यानंतर ती मेली असणार. ही प्रतिमा आली ती कोण मला माहित नाहीये. आणि घडलेला त्या दिवशीचा सगळा प्रकार आता इकडे महिपत साक्षीला सांगतो. कशा पद्धतीने प्रतिमा कारमधून बाहेर पडलेली असते, रविराज छोट्या तन्वीला शोधायला बाहेर पडलेले असतात तेव्हा प्रतिमा बेशुद्ध असते. पण नंतर प्रतिमा शुद्धीवरती आल्यावरती अपघात झाल्यामुळे तिला चालता येत नसतं, मग ती रांगत रांगत बाहेर येण्याचा त्या आगीपासून लांब प्रयत्न करत असते. पण तितक्यात तिथे महिपत येतो आणि काय वाचायचंय, इकडून बाहेर जायचंय, मग तुला आता पोहोचवायलाच पाहिजे असं म्हणत तिथे असलेलं जळकं लाकूड घेऊन प्रतिमाच्या तोंडावरती मारून तुला आता वरती जायचंय म्हणजे जायचंय, असं ठरलंय म्हणजे ठरलंय तुझा मृत्यू असं म्हणत तिला जाळल्याची घटना आता महिपत साक्षीला सांगतो. आणि या या हाताने मी तिला जाळलंय असं कसं होईल, ती जिवंत आहे. मग यावरती साक्षी म्हणते, अहो अण्णा एक व्यक्ती म्हणेल ती प्रतिमा आहे, दोन व्यक्ती म्हणतील ती प्रतिमा आहे, अख्खं घर प्रतिमा म्हणून तिला कसं काय मानायला तयार आहे, मग काहीतरी गडबड आहे. यावरती महिपत म्हणतो ती प्रतिमा नाहीच आहे, माझं मन मला माहितीये ना, मी तिला मारलंय की नाही, त्यामुळे ती प्रतिमा असूच शकत नाही. या लोकांचा काहीतरी गडबड झालाय आणि हे काय गडबड झालंय मला माहित नाहीये. साक्षी म्हणते पण ही गडबड अशी कशी गडबड होऊ शकते? नाही नाही, ती बाई दुसरीच कोणीतरी आहे, ही सायली दुसऱ्याच कोणत्या तरी बाईला घेऊन आले, पण हे सिद्ध कसं व्हायचं? दोघांनाही खूपच टेन्शन येतं आणि ती प्रतिमा नसणार असं शंभर टक्के वाटत असतं आणि दोघं जण विचारच करत बसलेले असतात. तोपर्यंत इकडे आता सुभेदारांच्या घरामध्ये सगळी झोपाझोप होते. सायली प्रतिमाच्या इकडे येते आणि तिच्या रूममध्ये झोपलेली असते. तिकडे पूर्णाजीला झोपता झोप येत नसते. पूर्णाजी आनंदाच्या भरामध्ये आता मात्र जागीच असते. तीच अवस्था रविराजांची. दोघांनाही सगळ्या जुन्या आठवणी आपल्या डोळ्यासमोर येत असतात. ती अर्जुनच्या वाढदिवसाची रात्र, त्या दिवशी झालेलं सेलिब्रेशन, त्या दिवशी प्रतिमासोबतची शेवटची रात्र. रविराजांना आणि पूर्णाजीला काही केल्या झोप येत नसते. इकडून तिकडून कूस बदलत दोघ जण प्रतिमाच्या आठवणीमध्येच आता रममाण असतात आणि खरंच तीच प्रतिमा एकवीस वर्षांनी आपल्यासोबत आहे याचा आनंदाने विचार करत करत दोघांचीही झोप उडालेली असते. त्याच वेळेला रविराजांना तो कटू क्षण आठवतो, ज्या कटू क्षणाला तो अपघात झालेला असतो आणि रविराज पुरते अस्वस्थ होतात. या कुशीवरून त्या कुशीवर, त्या कुशीवरून त्या कुशीवर, सगळ्यांची अवस्था हीच असते. सायलीला पण झोप येत नसते आणि तीच सेम अवस्था प्रतिमाची पण असते. प्रतिमाला काहीतरी अस्वस्थ वाटत असतं, नवीन घर, नवीन माणसं आणि बेडवरती तिला झोप येत नसते. अचानक ती उठून बसते. मग सायली पण उठते. प्रतिमा, त्या मला माहिती आहे की ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला हे ठिकाण नवीन आहे, हे सगळं नवीन आहे आणि तुम्हाला झोप येणं खूप कठीण आहे. त्यामुळे मला एक काम करा, माझ्या मांडीवरती छानपैकी डोकं ठेवा आणि माझ्या मांडीवरती डोकं ठेवून तुम्ही मस्तपैकी झोपी जा. कोणत्याही प्रकारचं टेन्शन, कोणत्याही प्रकारची आता मात्र काळजी चिंता करू नका, असं म्हणत सायली प्रतिमाला आपल्या मांडीवरती डोकं ठेवायला सांगते. तिचा हात हातात घेते, तिला कम्फर्टेबल करते आणि या घरामध्ये तुमच्यासोबत मी ठामपणे उभी आहे असं आश्वासन पण देते. आणि आता प्रतिमा सायलीच्या मांडीवर डोकं ठेवते. इतकंच नाही तर सायली आता प्रतिमासाठी सुंदरपैकी अंगाई गायला लागते. सायली अंगाई गाते आणि त्याच वेळेला प्रतिमा झोपण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत अर्जुन जागाच असतो. सायली आपल्या रूममध्ये नसल्यामुळे अर्जुनला काही झोप येत नसते. सायली का गेलात तुम्ही तिकडे? म्हणजे कसं आहे, प्रतिमा आत्या आहे तिकडे, प्रतिमा आत्याला तुमची गरज आहे. हे जितकं खरं आहे ना तितकंच खरं हे आहे की मी इकडे तुम्हाला खूप मिस करतोय, मला तुमची खूप आठवण येते. आणि तितक्यात सायलीच्या गोड अंगाईचा आवाज अर्जुनच्या कानावरती पडतो आणि तडक अर्जुन प्रतिमाच्या रूमच्या दिशेने येतो. जी अवस्था अर्जुनची तीच अवस्था पूर्णाजीची, तीच अवस्था रविराजांची. सगळ्यांच्या कानावरती सायलीचा गोड आवाज पडतो आणि सायली अंगाई गाते प्रतिमासाठी. सगळ्यांना जरा आश्चर्य वाटतं. मग कल्पना, पूर्णाजी, रविराज आणि घरातली सगळीच मंडळी आता मात्र प्रतिमाच्या खोलीत येतात आणि हे मनोहरी दृश्य पाहत बसतात. सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू येत असतं, फक्त राग येत असतो तो म्हणजे एकट्या प्रियाला. म्हणजे मला काही करताच येत नाहीये, ही सायली सगळा मान घेऊन जातीये म्हणून प्रियाची चिडचिड होत असते. इकडे छानपैकी सायलीने प्रतिमाला अंगाई गाऊन झोपी लावलेलं असतं. प्रतिमा निवांतपणे सायलीच्या मांडीत झोपलेली असते आणि सगळेच जण हे दृश्य अगदी लांबूनच पाहत असतात आणि एन्जॉय करत असतात. प्रतिमाला सांभाळण्यामध्ये सायली किती तारेवरची कसरत करत आहे हे सगळ्यांना समजतं आणि पुन्हा एकदा सायलीबद्दलचा मान त्यांच्या मनातला वाढतो. आता मात्र प्रतिमा झोपी जाते. सगळेजण आपापल्या रूममध्ये जाऊन झोपी जातात. सायलीला आता काही झोप येत नसते. सायली विचार करत असते, याआधी मी कधीच विचार केला नव्हता की माझी आई कशी असेल किंवा कधीही माझ्या आईला शोधण्याचा प्रयत्न सुद्धा केला नव्हता. मला तर आठवत पण नाही की आई कशी असते. माझ्या आईची एक पुसटशी पण आठवण मला नाहीये किंवा आईचं डोळ्यासमोर कधी चित्र सुद्धा आलं नाही. पण आत्ता ज्या वेळेला प्रतिमा त्या घरात आल्यात आणि प्रतिमा आत्यांना पाहिल्यावरती मला शंभर टक्के खात्री आहे की जर का माझी आई असेल ना तर माझी आई सुद्धा ही तुमच्यासारखीच असणार आहे, असं म्हणत आता मात्र इकडे सायलीला खूपच आनंद होतो की आपल्या आईसारखीच बाई आपल्या जवळ आहे आणि आपल्याला आईचंच फिलिंग येतंय. पण बिचाऱ्या सायलीला काय माहिती की ही आपली खरी आई आहे, पण आपल्याला हे माहिती नाहीये. सायली आता प्रतिमाकडे एकदा पाहते आणि छानपैकी एक स्माईल करते आणि आई आई असं मनातल्या मनात म्हणते. प्रतिमा सुद्धा सायलीचा हात आपल्या हातामध्ये घट्ट पकडून तिचा हात धरूनच झोपी जाते.
सायलीला ही फिलिंग खूप छान वाटते आणि तिच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. आपल्या डोळ्यातले अश्रू पुसून सायली आता प्रतिमाला छानपैकी झोपी लावते. प्रतिमा निवांत गाढ सायलीच्या मांडीमध्ये सगळं टेन्शन विसरून झोपते. सगळेजण जिकडे खुश असतात तिकडे एकटी प्रिया नाराज असते आणि समोरचं दृश्य बघून ती ज्या वेळेला आपल्या रूममध्ये येते तिची चिडचिड चिडचिड होत असते. ही प्रतिमा एकतर मेली होती तर पुन्हा जिवंत होऊन इकडे यायची गरज काय? बरं आली तर आली, पण मला तरी नाटक करू द्यायचं नाही. ती त्या सायलीच्याच पुढे मागे करते, म्हणजे अख्खं घर त्या सायलीच्या पुढे मागे करणार आणि ती सायली भाव खाऊन जाणार. नाही नाही, ह्या प्रतिमाने उगाच परत येऊन हा सगळा गोंधळ करून ठेवलाय. आणि ही अस्मिता, ही अस्मिता ढाराढूर झोपले, हिला काय पडलेलंच नाहीये की मी किती मोठ्या संकटात आहे ते. कसं काय शक्य आहे ही प्रतिमा परत येणं? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. काय करू काय करू असा विचार करत आता तिच्या डोक्यामध्ये एक कुरापती आयडिया येते. नाही नाही, या पण संधीचा मी फायदा घेऊ शकते की. सायली मोठेपणा करत प्रतिमाच्या रूममध्ये झोपायला गेले. तिचा मोठेपणा तिच्याच अंगाशी येणार, म्हणजे अर्जुन एकटाच रूममध्ये असणार. ही चांगली संधी आहे प्रिया, जा अर्जुनला आपलंसं करण्याची. असं म्हणत प्रिया आता आरशासमोर येते, मस्तपैकी आपले केस सोडते, आपण छान दिसू याची काळजी घेते आणि तडक अर्जुनला भुलवायला अर्जुनच्या रूममध्ये जायला निघते. तिला माहितच नसतं की अर्जुन सायलीच्या इतका प्रेमात आहे की तुझ्याकडे डुंकून बघण्याचा त्याला वेळ नाहीये. इकडे आता अर्जुनला झोप येत नसते. सायली, तुम्ही प्रतिमा आत्याला बघताय हे बरं आहे, पण इकडे माझं काय? मला ना तुमच्याशिवाय राहण्याची तर सवयच नाहीये. तुमची किती आठवण येते मला, खरंच मी तुम्हाला खूप मिस करतो. सायली या लवकर रूममध्ये. असा विचार करता करता अचानक अर्जुनच्या नजरेसमोर सायलीने दाखवलेला विश्वास येतो. ज्या वेळेला प्रतिमा आत्याचं दहन होत असतं त्यावेळेला सायली सांगित असते की मला खात्री आहे या प्रतिमा आत्या नाही आहेत. आणि त्याच वेळेला अर्जुनला अचानक क्लिक होतं की जर का ही प्रतिमा आत्या आहे आणि त्यावेळेला सायली म्हणत होते की या प्रतिमा आत्या नाही आहेत, मग कुणाचं दहन केलं, ती बॉडी कुणाची होती, ते डीएनए कसा काय पॉझिटिव्ह आला? अर्जुनच्या डोक्यामधला लगेच अर्जुन सुभेदार वकील अर्जुन सुभेदार जागा होतो आणि ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आता ॲडव्होकेट रविराज किल्लेदार यांच्यासोबत बोलण्याचा विचार करतो. आणि तो विचार करतो नाही नाही, हीच वेळ आहे, काहीही करून मला सिनियर सोबत बोलून हा मॅटर काय आहे किंवा डीएनए टेस्ट कशी काय पॉझिटिव्ह आली हे सगळं डिस्कस करायला पाहिजे. म्हणून अर्जुन उठतो तर तेवढ्यात दार वाजतं. अर्जुनला वाटतं की सायली आली. अरे वा, म्हणजे माझ्यासारखीच यांना सुद्धा झोप येत नाही की काय? मला आठवण येते तशी यांना पण झोप येते. खरंच सायली मिस you, तुम्ही मला भेटायला आला त्याच्यापेक्षा दुसरं सुख नाही मला कोणतं. असं म्हणत अर्जुन खूप आनंदाने दरवाजा उघडतो, पण त्याला काय माहिती तिकडे दारामध्ये सायली नसून प्रिया आलेली असते. प्रियाला बघून अर्जुन थोडासा गडबडतो. आणि तू तन्वी तू इथे? यावरती प्रिया म्हणते, अरे मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. मला माहिती होतं की इकडे तुझी बायको नसणार आहे. तुझी बायको नसल्यामुळे मला इकडे यायला बरं पडलं. खरं सांगू का तर अलिबागला ती सायली आल्यामुळे आपली भेट तशी अर्धवटच राहिली ना, आणि तीच भेट पूर्ण करण्यासाठी मी इथे आले. तुला काय वाटतं, बरं झालं ना मी इकडे आले म्हणून? असं म्हणत सायली आता अर्जुनच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केल्यावरती अर्जुन डायरेक्ट उडी मारून बेडवरती पडतो. बेडवरून एसीचा रिमोट घेतो आणि एसी लावतो आणि म्हणतो, नाही नाही खूप जरा गरमी आहे ना म्हणून एसी लावला. आणि इकडे प्रियापासून चार हात लांब राहण्याचा प्रयत्न करतो. प्रिया सांगत असते, खरं सांगू का अर्जुन, तर मला तुझी नेहमी आठवण येते. आपण लहानपणीचे मित्रमैत्रिणी. मला ना आज खूप अस्वस्थ होतंय. ती सायली बघतोस ना, माझ्या आईला माझ्यापासून लांब करण्याचा प्रयत्न करते. या सायलीचं काय करू मला कळतच नाहीये. असं म्हणत प्रिया अर्जुनला आपल्या बाजूने भुलवण्याचा प्रयत्न करत असते. त्याला काही बाही सांगून आता सायलीबद्दल भडकवत आपण कसे काय ग्रेट हे सांगण्याचा प्रयत्न करत असते. पण मूर्ख प्रियाला माहिती नसतं सायलीबद्दल कितीही काही बोललं तरी अर्जुन मात्र सायलीच्याच बाजूने ठाम असणार आहे आणि तो सायलीला सपोर्ट करणार आहे. मग मात्र प्रिया आता आपल्या आईच्या येण्याचा आणि आई आपल्यासोबत न असल्याचा फायदा घेण्यासाठी अर्जुनच्या जवळीक करण्याचा प्रयत्न करते. ती अर्जुनच्या मांडीवरती डोकं ठेवते. खरं सांगू का अर्जुन, तर आई परत आले पण मला ना ती मुलगीसारखं ट्रीटच करत नाहीये. ही सायली माझ्या आईसोबत मला इंटरॅक्टच करून देत नाहीये. मला इतकं वाईट वाटतंय ना अर्जुन, तू माझ्या भावना समजू शकतोस ना? असं म्हणत अर्जुनच्या मांडीवरती डोकं ठेवत ती आता जवळीक करण्याचा प्रयत्न करते. हे सगळं चालू असताना नेमकं आता रूम मधलं पाणी संपतं. प्रतिमात्यांना रात्री वगैरे कधी पाणी लागलं तर त्यांच्यासाठी हे घर नवीन आहे म्हणून आता सायली पाण्याचा जग घेऊन ते पाणी आणण्यासाठी ज्या वेळेला किचनमध्ये जायला निघते तेव्हा ती अर्जुनच्या रूमकडे पाहते आणि सर अजून जागे आहेत. अर्जुन सर जागे का आहेत? रूमची लाईट चालू आहे म्हणजे त्यांना झोप येत नसेल का? त्यांना काही हवं असेल का? असा विचार करत सायली आता रूममध्ये जायला निघते. तोपर्यंत प्रियाची नाटकं चालू असतात. प्रिया विचार करत असते की हीच वेळ आहे सायली नसताना मला अर्जुनशी जवळीक करण्याची आणि अर्जुन खूप अस्वस्थ असतो. मांडीवरती असलेल्या प्रियाला लांब पण करता येत नसतं, कारण नाटक करून मधुभाऊंच्या केसमध्ये तिच्याकडून माहिती काढून घ्यायची असते. म्हणून गडबडलेला अर्जुन आणि आता तोपर्यंत सायली वरती यायला निघते की अर्जुन सरांच्या रूम मध्ये लाईट चालू आहे, त्यांना काही हवंय का? आता मात्र अर्जुनला चाहूल लागते म्हणून अर्जुन बाहेर पाहायला येतो आणि पाहतो तर काय, सायली तर आपल्या रूमच्या दिशेने येते. आता अर्जुन गडबडतो, जर का सायलीने प्रियाला इतक्या रात्री रूम मध्ये पाहिलं तर माझं काही खरं नाही. आधीच या प्रियाचा राग करतात आणि त्याच्यात इतक्या रात्री ही रूम मध्ये म्हणजे या माझ्यावरती विश्वासच ठेवणार नाहीत. काय करू काय करू, अर्जुन भांबावलेला असतो. सायली रूमच्या दिशेने येत असते. इकडे प्रिया तिकडे सायली, मध्ये अर्जुन, त्याला काय करावं कळत नसतं. आता सायली अचानकपणे एंट्री करून अर्जुन प्रियाला रंगे हात पकडून तमाशा होणार का आणि पुन्हा एकदा प्रियाचा पत्ता इथून कट होणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.